आज आपण मुगाचे डोसे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अतिशय झटपट, पौष्टिक आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे भिजवलेले मूग रुमालामध्ये रात्रभर असे बांधून ठेवले होते मोड येण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आणि छान असं मोड आलेलं आहे मुगाला. इथे मी लसणाची पात घेतली आहे, व्यवस्थित अशी धुवून चिरून घ्यायची. 7 ते 8 हिरवी मिरची, मूग एका मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं असं मिक्स करून एक त्याची फाईन पेस्ट करायची. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे एक बॅटर बनवून घ्यायचं आहे डोसा बनवण्यासाठी. 1 स्पून मीठ, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बनवलेलं बॅटर आपल्याला असं ठेवायची गरज नाही, आपण इन्स्टंट याचे डोसे बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता बॅटर रेडी आहे. आपण तवा गरम करून घेतला आहे. ज्यावेळी आपण बॅटर तव्यामध्ये स्प्रेड करतो तेव्हा गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, मगच ते व्यवस्थित असं स्प्रेड होतं. तुम्हाला इथे लसणाची पात जर नाही मिळाली तर तुम्ही लसूण यूज करू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि हे सहज आपल्या घरी अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.